गत निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती निवडून आलो होतो. लोकमान्य नगर आणि शास्त्रीनगरचा विकास करण्याचे वचन तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. म्हणून आम्ही चारही नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश करून म्हणून आम्ही चारही नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला होता. आज आमच्या चारही उमेदवारांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर करून एकनाथ शिंदे हे एकवचनी असल्याची कृतज्ञता ज्येष्ठ नेते हनुमंत जगदाळे यांनी व्यक्त केली आहे. शिवसेना पक्षाने आज ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहा मधून हनुमंत जगदाळे व त्यांचे कार्यकर्ते प्रशांत जाधवर, सरिता ठाकूर, वनिता घोगरे यांना उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शास्त्रीनगर परिसरात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हनुमंत जगदाळे यांनी शास्त्रीनगर परिसरातील सहकारनगर येथील श्री स्वामी समर्थच्या मठामध्ये प्रचाराचा नारळ फोडलाय. ज्या समवेत प्रशांत जाधवर, सरिता ठाकूर, वनिता घोगरे उपस्थित होत्या. युवा सेनेचे स्वप्नील शेडगे यांच्या पुढाकाराने प्रचाराचा नारळ फोडण्यात आलाय. यावेळी प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर प्रचंड अशी रॅली कार्यकर्त्यांनी काढली होती. हे रॅलीमध्ये लोकमान्य नगर, शास्त्रीनगर परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जागोजागी महिलांनी या उमेदवारांचं औक्षण करून विजयी भव अशा त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच रॅली दरम्यान जगदाळे व अन्य उमेदवारांनी गणपती मंदिर, अन्य मंदिरामध्ये जाऊन देवदेवतांचे दर्शन घेतले आणि विविध ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरामध्ये उमेदवारांचं जंगी स्वागत देखील करण्यात आले.
जात आहेत ते सन्माननीय आपले लोकनेते हनुमंत जगदाळे साहेब.
या ठिकाणी लोकमान्य शास्त्रीनगर विभागामध्ये आपल्याला पुढच्या सात आठ दिवसामध्ये निवडणुकीमध्ये आणि रिझल्टमध्ये अशाच प्रकारचा उत्साह बघायला मिळेल, किंबहुना यापेक्षा सुद्धा अधिकचा उत्साह बघायला मिळेल. कारण या ठिकाणी या अगोदर आम्ही काँग्रेस पक्षातून शिवसेना पक्ष, बीजेपी पक्ष असे तीन पक्ष आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी निवडणूक लढतोय. त्यामुळं निश्चित प्रकारे या ठिकाणची जनता आहे आणि जनतेमध्ये असणारा उत्साह आहे आणि शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली गेल्या पाच वर्षातली महत्त्वाची कामं आहेत हे बघून नागरिकांच्या मध्ये खरोखर एवढा उत्साह आहे की आम्हाला नागरिकांना थांबवायची वेळ आलेली आहे. त्यामुळं या निवडणुकीचं एक वेगळ्या प्रकारची निवडणूक आपल्याला बघायला मिळेल आणि वेगळ्या प्रकारच्या निवडणुकीमध्ये लोकमान्य शास्त्रीनगर विभाग प्रभाग क्रमांक सहाची निवडणूक एक वेगळीच बघायला मिळेल आणि तो दिवसेंदिवस त्याचा उत्साह अधिक वाढलेला आपल्याला दिसेल. सुरू झालेला आहे, नुकतंच आता शाखेत आलेलं आहे, शाखेपासून आता सुरुवात करतोय. नागरिकांच्या प्रतिसादासाठी जर म्हणाल तर मला एक सातत्याने सवय आहे, नागरिकांच्या मध्ये जाऊन नागरिकांच्या बरोबर बोलायचं, गल्ली बोळात जाऊन चर्चा करायची, हा सातत्याचा गेल्या पन्नास वर्षाचा माझा काम असल्यामुळं नागरिकांच्या संपर्कात निवडणूक आहे म्हणून आम्ही जात नाही, तर आम्ही सातत्याने नागरिकांच्या संपर्कात असतो. त्यामुळं एक सदिच्छा भेट म्हणून आम्ही हे फिरतो.
शिवसेनेची सगळ्या प्रकारची ताकद, युवा सेना, पालक बॉडी, महिला आघाडी, तुम्ही बघू शकता सगळे तिन्ही आमचे सेल ऍक्टिव्ह झाले आहेत. आम्हाला चारही उमेदवार बहुमतानी आणि सगळ्यात जास्त टार्गेट म्हणजे आम्हाला मार्जिन ही सगळ्यात ठाण्यात एक नंबरचं मतदान इथून काढून द्यायचं आहे आम्हाला, असणार आणि राहणारच.